laalkrishnaadvani यांना भारतरत्न जाहीर झालाय. पंतप्रधान मोदींनी ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली. तर देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान त्यांना आता जाहीर झालाय. अडवाणींनी अनेक मोठी पदं भूषवली आहेत. भारताचे उपपंतप्रधान ते गृहमंत्री पदावरती त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यानंतर आता त्यांना भारतरत्न प्रदान केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली. laalkrishnaadvani यांना आता भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. या संदर्भात नितीन गडकरी यांनी देखील ट्विट केलेलं आहे, ते देखील आपण जाणून घेऊयात. ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक लालकृष्ण अडवाणीजी यांना भारतरत्न देण्याची घोषणा अत्यंत आनंददायी आहे असं नितीन गडकरी आपल्या ट्विटमध्ये म्हणतात. देशाच्या पुनर्रचनेत अडवाणीजींनी महत्त्वाची भूमिका बजावली. अडवाणी हे राजकारणातील शुद्धतेचं जिवंत उदाहरण आहे असं देखील त्यांनी म्हटलं. अडवाणीजींना भारतरत्न घोषित केल्याबद्दल मी पंतप्रधान मोदी यांचं अभिनंदन करतो असं नितीन गडकरी म्हणताय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं ट्विट आपण बघितलेलं आहे. पंतप्रधान मोदी यांनी ट्विट केलेलं आहे आणि यावेळेस laalkrishnaadvani यांना भारतरत्न जाहीर झाला ही बातमी त्यांनी दिलेली आहे. मानाचा भारतरत्न पुरस्कार आता अडवाणी यांना प्रदान केला जाणार आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भातली माहिती आता दिलेली आहे. लवकरच आता laalkrishnaadvani यांना पुरस्कार प्रदान केला जाईल. laalkrishnaadvani यांनी अनेक महत्त्वाची पदं भूषवलेली आहेत आणि त्यानंतर आता त्यांना देशाचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न पुरस्कार यानं सन्मानित केला जाणार आहे. तर अडवाणी यांचं कौतुक देखील यावेळेस नितीन गडकरी यांनी ट्विटच्या माध्यमातून केलेलं आहे आणि या laalkrishnaadvani यांना आता हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.